बदलापूर अंबरनाथ पट्ट्यातील रेल्वे प्रवास आज बदलापूरकरांसाठी मरण यातनेचा अनुभव ठरत आहे. पुढील स्टेशन बदलापूर ही उद्घोषणा इतर प्रवाशांना दिलासा देणारी असते, मात्र बदलापूरहून मुंबईकडे जाणाऱ्यांच्या मनात ती भीती निर्माण करते. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस असो वा इतर कोणताही दिवस, सकाळच्या पीक अवरमध्ये बदलापूर स्थानकावरचे चित्र भयावह असते. सात एक्कावन्नची लोकल असो किंवा इतर कोणतीही गाडी, प्रवाशांच्या नशिबी बहुतेक वेळा फक्त प्लॅटफॉर्मवर उभे राहून गर्दीकडे पाहणेच येते. कर्जत खोपोलीहून येणाऱ्या गाड्या अंबरनाथपर्यंतच पूर्ण भरलेल्या असतात. अंबरनाथला उतरलेले अनेक प्रवासी डब्यांचे तोंड अडवून धरतात. त्यामुळे बदलापूरच्या प्रवाशांना पाय ठेवायलाही जागा मिळत नाही. रेल्वे नियमांनुसार चढण्या उतरण्यासाठी मार्ग मोकळा ठेवणे आवश्यक असतानाही येथे जंगलराज सुरू आहे. परिणामी धक्काबुक्की, भांडणे आणि अपघाताचा धोका रोज वाढत आहे. यात भर म्हणून दोन गाड्यांमध्ये तब्बल वीस मिनिटांचा गॅप आहे आणि प्रत्येक लोकल रोजच वीस ते तीस मिनिटे उशिराने धावत आहे. वेळेत कार्यालयात पोहोचणे तर दूरच, पण सुरक्षितपणे प्रवास करणेही कठीण झाले आहे. रेल्वे प्रशासन केवळ तांत्रिक बिघाडाची कारणे देत मोकळे होते. मात्र या रोजच्या विलंबामुळे हजारो नोकरदारांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य धोक्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर बदलापूरकरांच्या मागण्या स्पष्ट आहेत. बदलापूर ओरिजिनेटिंग गाड्यांची संख्या तातडीने वाढवावी, पॅसेज ब्लॉक करणाऱ्या प्रवाशांवर रेल्वे पोलिसांनी कडक कारवाई करावी आणि वेळापत्रक सुधारून दोन गाड्यांमधील अंतर कमी करावे. लोकप्रतिनिधी आणि रेल्वे प्रशासनाने वातानुकूलित डब्यातून उतरून एकदा तरी बदलापूरच्या पीक अवरमधील गर्दीचा अनुभव घ्यावा. आश्वासनांपुरते न थांबता प्रत्यक्ष कृती झाली नाही तर प्रवाशांचा हा संताप उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. बदलापूरकर प्रवासी सन्मानजनक आणि सुरक्षित प्रवासाचे हकदार आहेत. आता तरी प्रशासनाला जाग येईल का?